ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. भागेश्वर निवास. स्वामी म्हणतात, सत्वगुण नसेल तर परमार्थ नाही. सत्वगुणानं भगवत भक्ती करूनही पाहिजे ते न केल्यामुळे आपल्याला सच्चिदानंद या बोधावर येता येणार नाही, खरा आनंद प्राप्त होणार नाही. सत्वगुणाचा आनंद ही देखील बेडीच. मी चांगला राहतो, चांगले खातो, हे मी भोवतालचे विचार गेले पाहिजेत. ते जात नाहीत तोपर्यंत सत्वगुण ही बेडीच, पण सोन्याची. सत्वगुणानं परमार्थ करायला सोपं जातं इतकंच. सत्वगुण असेल त्यानं वाट बघत बसू नये. रामकृष्ण हरी गोविंद असं नामस्मरण करावं. चैतन्य महाप्रभू नाम घेत नाचत असत, त्या आनंदात नाचणं चांगलं, पण त्या आड आपला अहंकारच येतो. घरी नाचावं, बाहेर नाही. पूर्वी मी पूजा करताना दार बंद करून नाचत असे, दार उघडं ठेवून नाही. सच्चिदानंद हे भगवंताचं लक्षण, आपणही सच्चिदानंद. असं झालं की त्याच्याशी एकरूपता येते. आपण सच्चिदानंद होण्याला ध्यान, नाम हेच साधन. त्याच साधनेनं आपल्याला तो आनंद प्राप्त होतो आणि सहा अहम हा बोध होतो. हे चिंतनानं होतं. चिंतने चिंतने तद्रूपता. चिंतन करत असतानाच बोध होतो, बोधाशिवाय तद्रूपता नाही. सुषमाताई म्हणतात, सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांच्या निर्याणानंतर म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर नंतर स्वामी माधवनाथांनी काही प्रमुख कार्य डोळ्यासमोर ठेवून काम करायला प्रारंभ केला. त्यात नाथ संप्रदायाची परंपरा शुद्ध राखून सद्गुरूंनी सोपवलेलं कार्य उत्तरोत्तर वर्धिष्णू कसं करायचं याकडे लक्ष वेधलं आणि आपल्याही पश्चात गुरुपरंपरा पुढे चालू राहायची तर त्यासाठी एखादी तरुण व्यक्ती निवडून तिला तयार करणं, स्वामी त्या दृष्टीनं आपल्याकडे येणाऱ्या तरुण व्यक्तींकडे विशेष नजरेनं पाहू लागले.
एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या दरम्यान काही तरुण स्त्री पुरुष स्वामींकडे येत. दुकानात त्यांच्याशी विविध विषयांवर चर्चा चाले. बहुतेक वेळेला मी तिथे उपस्थित असे, त्यामुळे मला त्या चर्चेचा लाभ मिळत असे. जी तरुण मंडळी येत ती सुशिक्षित, बुद्धिवान, ग्रंथांचा थोडाफार अभ्यास केलेली असत. शब्दांच्या पातळीवर ज्ञान बरंच असे, परंतु भाव आणि परमार्थाला आवश्यक ती शरणागती त्यांच्यात फारशी दिसत नव्हती. उलट महत्वाकांक्षा, लोकेषणा, द्रव्येषणा, लोकात काहीतरी नवीन प्रयोग करून नाव प्रसिद्धी मिळवायची, इकडं त्यांचं जास्त लक्ष असे. त्यांनी ज्यांना गुरुस्थानी मानलं होतं त्यांचंही लक्ष आत्मदर्शन, ईश्वरदर्शन यापेक्षा काहीतरी चमत्कार करून लोकांना आपल्याकडे आकर्षित करून घ्यावं, अफाट लोकसंग्रह करावा, आपल्या वक्तृत्वानं भुलवावं असा काहीसा प्रयत्न असे. स्वामींची दृष्टी यापेक्षा अगदी वेगळी होती. आपण वैयक्तिक साधना करून प्रथम साधनसिद्ध व्हावं, मग जाणकार लोक आपोआप आपल्याकडे येतील, त्यांना आपण शुद्ध परमार्थ सांगावा, साधना मार्गावर स्थिर करावं, त्यांचं जीवनच पालटून टाकावं, त्यांना परमार्थाची दृष्टी द्यावी, असं स्वामींना वाटत असे. अर्थात यासाठी योग्य सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली वर्षानुवर्ष ध्याननामादी अंतरंग साधना नित्यनेमानं करायला पाहिजे. साधनेचे कष्ट घ्यायला पाहिजेत, त्याचबरोबर काही पथ्यही पाळायला पाहिजेत. पण याला त्यांची तयारी नव्हती. साधना म्हणजे उगीच दहा पंधरा मिनिटाचं ध्यान, थोडंसं नामस्मरण, ग्रंथवाचन हे पुरेसं नसतं. त्यासाठी सर्वस्व झोकून द्यावं लागतं. जीव आत्मरूप करावा लागतो. याचं भान त्यांना नव्हतं. त्यामुळे स्वामी प्रथम एकेकासाठी बराच वेळ खर्च करीत. पण जेव्हा लक्षात येई की ही व्यक्ती तयार होण्यासारखी नाही, तेव्हा ते त्याचा नाद सोडून दुसरी व्यक्ती शोधण्याच्या मागे लागत. कधी कधी म्हणत, एक वेळ सद्गुरू मिळतील पण सत्शिष्य मिळत नाही. परमार्थात महत्वाकांक्षी व्यक्ती उपयोगी नाही. सर्वस्वाचा त्याग करून शरणागत भाव पत्करणारी व्यक्ती पाहिजे. अशी व्यक्ती मिळणं फार कठीण जातं.
परमार्थात बुद्धी, भाव, जिद्द, प्रयत्नशीलता, निरलसता, गुरुनिष्ठा, ईश्वरनिष्ठा, आशावाद, पडतील ते कष्ट करण्याची तयारी, अनुकूल प्रतिकूल कोणत्याही परिस्थितीला धैर्यानं तोंड देऊन साधनेचं सातत्य टिकवणं, कोणतीही सबब न सांगणं, अभ्यासाची तयारी, प्रकृतीची अनुकूलता, सत्वगुणी पिंड, रजतमाशी झगडण्याची तयारी, अशा अनेक गुणांचा समुच्चय त्याच्या ठिकाणी हवा. पण अशी व्यक्ती मिळणं दुरापास्त असतं. अशा वेळी येणाऱ्या व्यक्तीतून काही व्यक्ती निवडून त्यांच्यात हे गुण प्रयत्नपूर्वक कसे अंगी बांधतील हे पाहायला लागतं. स्वामी म्हणत, कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही, अशी स्थिती असते. त्यामुळे सद्गुरूंपुढे देखील एखादा योग्य चांगला शिष्य तयार करणं हे आव्हानच असतं. त्याप्रमाणे स्वामी सतत अशा व्यक्तींच्या शोधात राहून ज्याला जेवढा तयार करता येईल तेवढं पाहत असत. आज इथेच थांबूया, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.